हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेल्या कारल्याची भजी. ग्रॅम ही कारली घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्यामधील गर असा चाकूच्या साहाय्याने काढून घेतलेला आहे. आता ही कारली आपण कुकरमध्ये एक शिट्टी देऊन घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. मी साधारण एक चमचा मीठ टाकून घेत आहे. आता एक शिट्टी देऊन घेऊया. कुकर गार झालाय तर आपण ही कारली प्रथम काढून घेऊया. मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे. त्यानंतर चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, पाव चमचा मीठ टाकून घेत आहे. प्रथम आपण उकडण्यासाठी पण मीठ टाकलेलं आहे. एक चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. आता हे सर्व साहित्य असं एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे भरण आता आपण त्या कारल्यांमध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये बाइंडिंगसाठी एक चमचा डाळीचं पीठ टाकून घेत आहे, अर्धा लिंबू. हे कारले असे वाफवून घेतलेले तर आहोत. असं मिक्स झाले व्यवस्थित तर कारल्यांमध्ये भरून घेऊया. भरणाचा रोल असा करून घ्यायचा आणि नंतर हेट करायचे. हे कारले आपण वाफवून घेतलेले त्यामुळे ते चिरण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीने तो रोल करून मग भरायचे. कढईमध्ये तेल तापत ठेवूया. एका कढईमध्ये साधारण चार चमचे बेसन पीठ घेणार आहोत, डाळीचं पीठ प्रमाणानुसार घ्यायचं. त्यामध्ये टाकून घेऊया ओवा, थोडासा लसूण, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, थोडीशी जिरे. अशा प्रकारे हे सगळं साहित्य टाकून घ्यायचे आणि हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तो त्या पिठामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेत आहे, थोडीशी कोथिंबीर आणि पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
जर थोडंसं डाळीचं पीठ कमी वाटलं तर एक चमचा आपण अजून डाळीचं पीठ घेऊ शकतो. जास्त घट्ट नाही बनवायचे आपल्याला पीठ. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून एकत्र करायचंय. यामध्ये सोड्याचा वापर नाही केलेला आहे मी. गॅस मिडियम ठेवायचा म्हणजे कारली छान अशी होतं. आता आपण ही कारली उलटी देऊ करू. कारली आता काढून घेऊया. या कारल्याची भजी खाण्यासाठी तयार. ती आपण पोळी बरोबर खाऊ शकतो किंवा तोंडी पण लावू शकतो. प्रकारे बनवा भरलेल्या कारल्याची भजी. अशा प्रकारची भजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.